तन्हा म्हणजे तृष्णा, इच्छा आहे. दुःखाचे मूळ कारण तृष्णा आणि इच्छा आहे. तिसरे, दुःख निरोध. जर तृष्णा संपली तर दुःखही संपते. आणि महत्वाचे चौथे, दुःख निरोध गामिनी पटिपदा. दुःख संपवण्याचा मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग होय. महाकारुणिक अर्हत सम्यक संबुद्धांनी पाहिले की मानवी मन तीन मुख्य गाठीमध्ये, आसवांमध्ये अडकलेले आहे. कामासव म्हणजे इंद्रिय सुखाची तीव्र इच्छा, भवासव म्हणजे पुन्हा पुन्हा जन्म घेण्याची किंवा टिकून राहण्याची इच्छा, अविद्यासव म्हणजे सत्याचे अज्ञान, अविद्या, अविद्यासव म्हणजे सत्याचे अज्ञान.